स्वराज्य पक्षाच्या वतीने महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवण्यासाठी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
चालू झालं. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय, महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या पुढे येत आहेत. काल परवा कोलकाताच्या घटनेनंतर काल परवा आपल्या इथे बदलापूरच्या घटना समोर आली, त्यानंतर चांदवडची घटना समोर आली, आमच्याच जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील काल घटना समोर आली. अशा घटना ज्या वारंवार होत आहेत त्यासाठी आम्ही महिला स्वराज्य यात्रेचं आयोजन केलेलं आहे. एक पाऊल तिच्यासाठी, महिलांच्या स्वराज्यासाठी अशा पद्धतीचं आयोजन आम्ही सर्व संघटना, सकल मराठा समाज, हिंदू समाज, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक महिलेने स्वतःसाठी, आपल्या बरोबरच्या महिलांसाठी पुढे आलं पाहिजे. पंचवीस तारखेला हे नियोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी सहा वाजता सर्व नाशिक जिल्ह्याने एकत्रितपणे तिथं आलं पाहिजे अशी भावना आमची सर्वांची आहे.
पंचवीस तारखेच्या रॅलीचं आयोजन केलेलं असताना रॅलीचा मार्ग कालिका मंदिर, नाशिकचं ग्रामदैवत आहे, कालिका मंदिरपासून गडकरी चौक, त्र्यंबक नाका, सी बी एच चौक ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत हा पायी मार्च असणार आहे. या मार्चसाठी प्रत्येकाने आपली कॅन्डल बरोबर आणावी आणि त्यासाठी आपण एक ड्रेस कोड पण सांगितलेला आहे. शक्यतो व्हाईट कपडे किंवा भगवे कपडे घालून सगळ्यांनी या रॅलीसाठी यावं आणि या रॅलीचा समारोप आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथं करणार आहोत. आणि आम्ही सर्व नाशिक शहरातील सर्व महिला भगिनींना आवाहन करतो, नम्र आवाहन करतो की आपण सगळ्यांनी एक तासभर ह्या रॅलीसाठी आपल्या भगिनींसाठी वेळ काढावा आणि सगळ्यांनी उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो.
नाही पाहिजे अशा पद्धतीने एक कायदा आपण आणावा, ज्या पद्धतीने शक्ती विधेयक यापूर्वी आणलं गेलेलं होतं, जे दुर्दैवाने आपण आणू शकलेलो नाही आहेत. तर सरकारला मी विनंती करते की आपण जर का निवडणुका पुढे ढकलल्याच आहेत तर हा जो काय वेळ आहे हा सदो याचा सदुपयोग करून घ्यावा आणि आम्हा महिलांना महाराष्ट्रात राहणं सुरक्षित वाटावं असं वातावरण निर्माण आपण करावं हे आवाहन करते. आणि सर्व पुन्हा सर्व जाती धर्मातील आणि महिला पंथातील महिलांना मी आवाहन करते की आपण या रॅलीमध्ये सर्व म आपल्या आजूबाजूच्या असतील किंवा आपल्या परिचयातील असतील सर्व महिलांना घेऊन समाविष्ट व्हा आणि आपला निषेध नोंदवा. यासाठी आपण ड्रेस कोड ठेवलेला आहे, पांढरा आणि भगवा. हा ड्रेस कोड घालून या, आपली मेणबत्ती बरोबर आणा आणि हा निषेध नोंदवा, ही विनंती.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.